पन्नासाव्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं या तीनशे पासष्ट व्याख्यानांच्या मालिके शिवव्याख्यानमालेत सतराव्या भागात मी डॉक्टर राजेश मिरगे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. या सतराव्या भागामध्ये छत्रपती शिवरायांचा सर्वधर्म समभाव व महाराष्ट्र धर्माची संकल्पना पूर्वार्ध या भागामध्ये आपण आज भेटतो आहोत. शिवाजी राजांच्या सर्व धर्म समभावाची ही भावना आपण या ठिकाणी व्यक्त करणार आहोत आणि त्या संदर्भातली चर्चा आपण करणार आहोत. मित्रहो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की ते हिंदूंचं राज्य, हिंदवी स्वराज्याचं स्थापना करणारे राजे अशी एक प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर येते. सोळाव्या शतकात चारशे वर्षांच्या यवनी सत्तेला आव्हान देत शिवाजी राजांनी स्वराज्य नावाचा विचार आपल्या समाजाला दिला. मग शिवाजी राजांचा इतिहास, शिवाजी महाराजांची प्रतिमा ही एखाद्या धर्माचा द्वेष करणारी, एखाद्या व्यवस्थेचा द्वेष करणारी, सूड उगवणारी अशी प्रतिमा निर्माण होऊ शकत नाही. कारण शिवरायांचा विचार, स्वराज्याचा विचार हा जुलूम जुलुमांच्या विरो जुलूम करणाऱ्यांच्या विरोधामध्ये होता आणि या जुलमी व्यवस्थेला संपवून या देशातली वतनदारीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचं शोषण करणाऱ्या व्यवस्थेला लगाम घालून शिवाजी राजांनी जे शेतकऱ्यांचं राज्य उभं केलं, जे कुणबियांचं राज्य केलं उभं केलं, या शेतकऱ्यांच्या राज्याला आपण खऱ्या अर्थानं शिवाजी राजांचं स्वराज्य म्हणूया. मित्र, मध्ययुगीन भारताचा हा इतिहास गौरवशाली इतिहास आहे. शिवाजी राजांनी निर्माण केलेलं हे स्वराज्य यामुळे या अखिल भारतीय हिंदुस्थानामध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा खऱ्या अर्थानं पाया घातला गेला आणि महाराष्ट्र धर्माची स्थापना करण्याचं ऐतिहासिक कार्य शिवाजी राजांनी या देशामध्ये केलं. म्हणजे मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, हा महाराष्ट्र धर्माची स्थापना करणाऱ्या शिवाजी राजांनी या समाज या हिंदुस्थानामध्ये, या भारतामध्ये स्वराज्याचं तोरण निर्माण करण्याचं ऐतिहासिक आणि मोलाचं काम शिवाजी राजांनी केलं आहे. म्हणून शिवाजी राजांचं हे स्वराज्याचं तोरण बांधणारे शिवाजी राजे, शेतकऱ्यांचा संदर्भातलं धोरण आखणारे शिवाजी राजे आणि महाराष्ट्र धर्माची जी संकल्पना समर्थ रामदास स्वामींनी आपल्या विचारांमधून जी व्यक्त केलेली आहे, हा महाराष्ट्र धर्म म्हणजे काय? जो मराठी बोलतो, जो या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राहतो, महाराष्ट्राची संस्कृती मानतो, महाराष्ट्राचा विचार आत्मसात करतो, या अर्थानं महाराष्ट्र धर्माची संकल्पना मांडलेली आहे. शिवाजी राजांनी याच महाराष्ट्र धर्माची स्थापना केलेली आहे. जेव्हा महाराष्ट्रात राहणारा, मराठी बोलणारा, या संत परंपरेला मानणारा, इथल्या संस्कृतीचं अनुयायी करणारा, याला आपण महाराष्ट्र धर्म म्हणूया, याला आपण मराठी माणूस म्हणूया. मग या मराठी माणसाच्या पाठीमागे असणाऱ्या ह्या सर्व संकल्पना छत्रपती शिवाजी राजांनी आपल्या स्वराज्यामध्ये निर्माण केल्या. म्हणून जात, धर्म, पंथ, वर्ण या पलीकडे जाऊन महाराष्ट्र धर्म अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून आणि मावळ प्रांतातल्या मावळ्यांना एकत्र घेऊन शिवाजी राजांनी हिंदू धर्माचा पुरस्कार आणि इस्लामाचा द्वेष यावर आधारित महाराजांचं राज्य नव्हतं. पण हिंदवी स्वराज्य हे कोणत्या एका जातीचं नव्हतं, ते सर्व धर्म समभावांच्या विचारांना लोकांना एकत्र घेऊन करून मराठी माणूस याप्रमाणे मराठी माणसाला एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करण्याची भावना सह्याद्रीच्या कुशीत असणाऱ्या या मावळ प्रांतातल्या सर्वसामान्य माणसाच्या मनाची भावना होती. छत्रपती शिवाजी राजांनी सर्व धर्म जाती बांधवांच्या लोकांना एकत्र घेऊन हे स्वराज्य उभं केलं. शिवाजी राजांचे वडील छत्रपती शहाजी राजांनी सुद्धा कधी भेदभाव केला नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र केलं, त्यांच्यासोबत मैत्री केली. शिवरा शिवाजी महाराजांवरती आई जिजाऊ साहेबांनी सुद्धा सर्व धर्म समभावाचं बाळकडू लहानपणीच पाजलं होतं. आपण छत्रपती शिवाजी राजांच्या मातोश्री आई जिजाऊ साहेबांचा जेव्हा चरित्र पाहतो, त्यांचा इतिहास पाहतो, सिंदखेड राजे राजाचे लखोजी राजे जाधव हे त्यांचे वडील होते आणि वेगवेगळ्या शाह्यांमध्ये ते काम करत होते. हा जर आपण विचार केला, लक्षात घेतला आणि त्याचबरोबर आपण हाही विचार डोक्यात घेतला पाहिजे की की लखोजी राजे जाधवांची या यवनी सत्तेकडून हत्या होते. असं असताना सुद्धा जिजाऊ साहेबांनी या वेगवेगळ्या शाह्यांच्या विरोधात सूड उगवावा अशा प्रकारचा संस्कार शिवाजी राजांवर केला नाही. पण हे हे मात्र निश्चित की ही जी यवनी सत्ता आहे, सर्वसामान्य माणसावर जी जुलूम करते, जे अन्याय करते, त्यांचं शोषण करते, या विरोधातला लढा आपण उभारला पाहिजे आणि स्व आणि स्वराज्य उभं केलं पाहिजे. हा संस्कार मुळातच जिजाऊ साहेबांनी शिवाजी राजांच्या मनावर मनकेंद्रावर केलेला आहे. मित्रो, जातीयता किंवा मुस्लिम द्वेष ही भावना शिवशाहीमध्ये कधीच नव्हती आणि त्यांचा द्वेष वाढवून हिंदूंचंच राज्य शिवाजी राजांनी निर्माण केलं आणि त्यांनाच हिंदूंनाच मोठ्या मानाच्या जागा दिल्या असं सुद्धा आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळत नाही. उलट पात्रतेप्रमाणे शिवाजी राजांनी प्रत्येक वर्गातल्या प्रत्येक धर्मातल्या लोकांना स्वराज्यामध्ये जबाबदारी दिलेली आहे. म्हणजे गैरवर्तणूक करणाऱ्या स्वधर्मीय असणाऱ्या लोकांना सुद्धा शिवाजी राजांनी पनिशमेंट केलेली आहे, शिक्षा दिलेली आहे. दुसरीकडे अफजल खान हा हा सामान्य जनतेचा वैरी आहे, अत्याचार करतो, दुसऱ्या धर्माचा तो अनादर करतो. हे हे पाहता अफजल खानाच्या विरोधात शिवाजी राजांनी मोहीम उघडली होती.
परंतु त्या अफजल खानाचा मृत्यू झाल्यानंतर त्या अफजल खानाच्या कबरीवर कबर बांधण्याचं काम आणि दिवाबत्तीची सोय करण्याचं अत्यंत धर्मसहिष्णु काम जर कोणी केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. म्हणून अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला आणि शाहिस्ते खानाची बोटं कापली यापुरता शिवाजी राजांचा इतिहास लोकांसमोर आला नाही पाहिजे. त्याबरोबरच त्याची कबर राजांनी बांधली आणि त्यावर दिवाबत्तीची सोय करण्याची व्यवस्था शिवाजी राजांनी केलेली आहे. ही शिवाजी राजांची सर्व धर्मसहिष्णु भावना. आणि मेल्यानंतर तो जिवंत असेपर्यंत अफजल खान त्याचं आपल्याशी वैर होतं, पण मेल्यानंतर त्याचं वैर संपलं आहे. त्याच्यासोबत अशा पद्धतीचा धर्मसहिष्णु भाव शिवाजी राजांनी व्यक्त केला होता, याची मांडणी सुद्धा लोकांपर्यंत होणं गरजेचं आहे. मित्रो, शिवशाहीची किंवा शिवचरित्राची पुनर्मांडणी ही काळाची गरज आहे. एका पारंपरिक त्या व्ह्यूजमध्ये आपल्याला शिवरायांच्या मांडणीच्या पलीकडे जाऊन आपल्याला शिवाजी राजांची धर्मसहिष्णु भूमिका लोकांसमोर नेली पाहिजे. या हिंदू मुसलमानांच्या लढाईमध्ये हिंदू मुसलमानाच्या ह्या प्रतिमा उभ्या केल्यामुळे शिवाजी राजांच्या चरित्रापासून, शि मराठ्यांच्या इतिहासापासून एक ठराविक वर्ग आता अलीकडे अलिप्त होत चाललाय, ही अत्यंत चिंतेची बाब आहे. म्हणून शिवाजी राजांची धर्मनिरपेक्ष संकल्पना, ही सेक्युलर ही संकल्पना आपण समजून घेतलं घेणं अत्यंत काळाची गरज आहे. ज्या काळामध्ये शिवाजीराज जन्माला आले त्या समकालीन काळामध्ये मराठी संत आणि मुस्लिम संत आणि सुफी संतांची फार मोठी परंपरा लाभलेली आहे. या सर्व संत परंपरेने आपल्या या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये दीन दलित दलितांची सेवा, सर्व मानवतेची सेवा हा आपला धर्म मानलेला आहे. आणि म्हणूनच या सर्व सुफी संतांचा, मुसल मुस्लिम संतांचा, वारकरी संतांचा लोक पूजा करू लागले, त्यांच्या विचारांचा अनुयाय करू लागले. म्हणून मराठा सरदारांचे असो, मराठा सरदारांचे दैवत हे मराठी संतांबरोबर मुस्लिम संत सुद्धा होते, पीर होते, दर्गा होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वी सुद्धा अशा पद्धतीची ही परंपरा आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये होती. त्यात प्रामुख्याने देवगिरीचे शेख चांद बोधले, श्री गोंद्यांचे मोहम्मद बाबा, ज्यांनी मालोजी भोसलेंनी त्यांची त्यांचा त्यांचा त्यांची पूजा केली, त्यांच्यावर त्यांच्यावर त्यांचा भाव होता. अहमदनगरचे शाह शरीफ दरबा, जे दीपाबाई निंबाळकरांनी नवस केल्यानंतर पुत्रप्राप्ती झाली आणि त्यानंतर शरीफजी आणि सरफोजी ही नावं दोन ठेवण्यात आली, म्हणजे शहाजी भोसलेंची आणि त्यांच्या बंधूंची. उमरखेडचे शेख उमर बाबा, केळशीचे याकूत बाबा, तळकोकणामध्ये केळशीच्या याकूत बाबांच्या पिरावरती दर्ग्यावरती चादर चढवल्याशिवाय शहाजीराजे, शिवाजीराजे, संभाजीराजे कुठलीही तळकोकणातली भूमी तळकोकणातली मोहीम आखत नव्हती. हा इतिहास आहे.
याकूत बाबाच्या दर्ग्यासाठी आजही शिवाजी राजांनी जी प्रदान केलेली साडेसहाशे एकर जमीन दिवाबत्तीची जी सोय केलेली जी व्यवस्था आहे ती आजही सातबारा तिथे तुम्हाला याकूत बाबाच्या केळशीच्या दर्ग्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. नंतर मौनी बाबा, फोंडा घाटातले शेख अब्दुल बाबा यांचा दर्गा, जिच्या नावे इनामी जमीन दर्गा देऊन संभाजी राजांनी सुरू केली. अशा अनेक मुस्लिम संतांच्या सानिध्यामध्ये भोसले आणि जाधवांच्या कुळांचा संबंध येतो. तेव्हा मला असं वाटतं की द्वेष भावना ही जी आहे हा अत्यंत क्षुद्र विचार आहे यावरून सिद्ध होतं. म्हणजे भोसले असतील, जाधव असतील, निंबाळकर असतील, या सगळ्या परिवारांनी विविध दर्ग्यांना वसवलं, त्यांची डागडुजी केली, दिवाबत्तीची सोय केली आणि पीरांना पूजण्याची परंपरा आजही आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला पाहायला मिळते. ही धर्मसहिष्णुता आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर शहरामध्ये सुद्धा सुफी संताची जी दर्गा बांधण्याचं काम शिवाजीराजांनी केलं आणि आजही त्या दर्ग्याला एक रुपया पर डे प्रमाणे म्हणजे महिन्याचे तीस रुपये दिवाबत्तीचे भोसले कुळापासून मिळण्याचं वतन प्राप्त झालेलं आहे. हे सगळे संदर्भ आपण जेव्हा पाहतो तेव्हा मुस्लिमांचा द्वेष करावा आणि केवळ हिंदूंचंच धर्माचंच राज्य उभं करावं ही शिवरायांच्या शिवशाहीची संकल्पना कधीच नव्हती. सर्व धर्माची, सर्व वर्णाची, सर्व उपेक्षित लोकांना एकत्र करून सर्वसामान्यांचं राज्य राज्य उभं करावं ही शिवाजी राजांची शिवशाहीची संकल्पना होती. म्हणून शिवाजी राजांना आपण रयतेचे राजे असं म्हणतो आणि रयतेच्या राजाच्या आठव आपण साडेतीनशे वर्षानंतर करतो. सभासद बखरकार असं म्हणतो, तो पुराव्या असं आपल्या म्हणतो की मुलुखात देवस्थाने जागोजागी होते, त्याच त्याच दिवाबत्तीची नैव सोय नैवेद्यस्थान पाहून यथायोग्य चालवण्याचं काम करण्यात आलं. मुसलमानांचे पीर दर्गे, मशिदी त्याच्या दिवाबत्तीचा खर्च स्वराज्यातून करावा असं सभासद बखरकार सुद्धा म्हणतो. यावरून स्वराज्याची राजधर्माची संकल्पना काय होती हे आपल्या लक्षात येतं. महाराष्ट्राची संस्कृती विविध जडणघडणीतून उदयाला आलेली आहे. हिंदू संतां संतांप्रमाणे मुस्लिम संतांच्या, सुफी संतांच्या सामाजिक कार्यामुळे या देशामध्ये हिंदू मुसलमानांच्या एकात्मतेची भावना रुजवण्याचं ऐतिहासिक कार्य साडेतीनशे वर्षाआधी छत्रपती शिवाजी राजांनी केलं आणि त्याआधी सुद्धा काही अंशी हे कार्य होतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे हिंदवी स्वराज्यामध्ये दुसरा एक मुद्दा आपल्याला आपण डोळ्यासमोर जर आपण ठेवला की शिवाजी राजांच्या स्वराज्यामध्ये कोण कोण मुस्लिम शा सरदार होते, सैनिक होते, त्याचा जर आपण आढावा घेतला तर शिवाजी राजांची ही धर्मनिरपेक्षेची संकल्पना आपल्या डोळ्यासमोर मला असं वाटतं अत्यंत ठळकपणे आपल्या लक्षात येईल की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक हजार पानांचं ऐतिहासिक चरित्र त्र्यंबक शेजवलकरांनी लिहिलेलं आहे. त्यातला हा संदर्भ देताना ते असं म्हणतात की हिंदी स्वराज्यामध्ये घोडदलामध्ये एक लक्ष पाच हजार घोडेस्वार होते, त्यापैकी साठ हजार घोडेस्वार मुसलमान होते असं जॉन फायर नावाचा प्रवासी जो भारतामध्ये आला होता, फ्रेंच प्रवासी, त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे घोडदळामध्ये शमा खान होता, नूर खान होता, इब्राहिम खान होता, दाऊद खान होता, मसूद खान होता, हुसेन मियाना हे शूर सरदार होते. घोडदळाचा फलटणीचा प्रमुख नूरखान बेग होता. स्वराज्यात आदिलशाहीकडून मोगलशाहीकडे वैतागून आलेल्या अनेक मुस्लिम सैनिकांना योग्य मान मरातब देऊन त्यांना नोकरीत ठेवण्याचं धोरण शिवाजीराजांनी आखलं होतं. दक्षिणेतल्या अनेक मुस्लिम शासकांच्या दरबारात मुस्लिमांचं वर्च परकीय मुस्लिम मुसलमानांचं वर्चस्व होतं. त्यामुळे तिथे स्थानिक मुसलमानांना अत्यंत कमी लेखण्याचं, हीन लेखण्याचं काम तिथले परकीय मुसलमान करत होते. अशा मुसलमानांना शिवाजी राजांनी, जे देशी मुसलमान आहेत भारतातले, त्या मुसलमानांना स्वराज्यामध्ये सामावून घेण्याचा ऐतिहासिक उल्लेख आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळतो. मित्र हो, म्हणजे हे जर आपण बघितलं तर शिवाजी राजांच्या या स्वराज्याच्या प्रभावळीमध्ये ही जी नावं मी आपल्यासमोर वाचलीत ही सर्व मुस्लिम होती आणि या हे सगळे निष्ठावंत मुस्लिम होते, निष्ठावंत मुस्लिम मावळे होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शिवाजी राजांच्या आरमारामध्ये सुद्धा आपण जेव्हा त्यांची यादी पाहतो की कोण कोण होतं शिवाजी राजांच्या आरमारामध्ये, की समुद्रावर पोर्तुगीजांची चाचेगिरी चालत होती आणि समुद्र तळ उभा करण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्थानिक कोळी जमातीतल्या मुस्लिमांना प्राधान्य देण्याचं धोरण आखलं होतं. म्हणजे दौलत खान भंडारी, महानायक इब्राहिम खान, शमा सरजा, सिद्धी अंबुल, सिद्धी वहाब, सिद्धी हुसेन, सिद्धी हिलाल बहादूर खान, दाऊद पत्री, अस्लम शहा हे कितीतरी मातब्बर सरदार पाच पन्नास तुकड्यांचे प्रमुख होते. शिवाय हे मोगल सरदार सैन्यामध्ये फूट पाडून मुस्लिम सैनिक स्वराज्यामध्ये आणत असत असा उल्लेख मुंबईकरांच्या रोजनिशीमध्ये अठरा ऑक्टोबर सोळाशे बहात्तरच्या पत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे सर्व संदर्भ कुलाबा आणि जंजिरा गॅझेटर पृष्ठ क्रमांक दोनशे त्रेसष्ट वर आलेले आहेत. आणि काही संदर्भ मिलिटरी सिस्टम ऑफ मराठा ह्या या विषयाचा पुस्तक सुरेंद्रनाथ सेन यांनी लिहिलेलं आहे. पृष्ठ क्रमांक अठरावर हे सगळे संदर्भ आलेले आहेत. म्हणजे तिसरा महत्त्वाचा भाग जेव्हा आपण पाहतो तो म्हणजे असा की शिव शिवाजी राजांनी आपण शिवाजी राजांच्या लष्करी व्यवस्थापनाच्या भागामध्ये आपण शिवाजी राजांनी अंगरक्षक दल उभं केलं. म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी अंगरक्षक दल उभारणारा हा शिवाजी राजा व्हिजन असणारा शिवा राजा होता. आज साडेतीनशे वर्षानंतर आपल्याला अंगरक्षक या गोष्टीचं, या विंगचं आपल्याला महत्त्व समजतं. म्हणजे एटी फोरमध्ये जेव्हा इंदिरा गांधींची हत्या झाली तेव्हा लोकांना ते अंगरक्षक दलाचं महत्त्व कळलं. आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचे जे एस पी जी कमांडोज आहेत, ही जी संकल्पना आहे शिवाजी राजांनी साडेतीनशे वर्षाआधी राबवली होती. पण छत्रपती शिवाजी राजांच्या धर्मनिरपेक्ष संकल्पनेचा आपण विचार करताना शिवाजी राजांच्या अंगरक्षकामध्ये तीन मुसलमान सरदार होते, नुरखा, इब्राहिम व सुलतान होते. कारण महाराजांना या परकीयांपेक्षाही स्वकीय लोकांकडून खूप त्रास झालेला आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या पार्श्वभूमीवर शिवाजी राजांनी कधीही इस्लामचा द्वेष केलेला नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे असं जर असतं तर शिवाजी राजांनी अफजल खानाची कबर बांधली नसती आणि शिवाजी राजांच्या आग्रा भेटीमध्ये औरंगजेबाच्या दरबारामध्ये महाराजांसोबत मदारी मेहतर सारखे लोक त्यांचे अंगरक्षक राहिले नसते. म्हणजे जेव्हा शिवाजी राजांची सुटका झाली तेव्हा शिवाजी राजांच्या सुटकेसाठी प्रयत्न करणारा, त्यांची कैफियत बादशाहपर्यंत नेणारा जाफर खान अमीर नावाचा हा मुस्लिम होता. जेव्हा जाफर खान अमीर जाफर खान अमीरने शिवाजी राजांच्या आग्रा सुटकेमध्ये अत्यंत महत्त्वाचा रोल केला, हे जेव्हा आलमगीर औरंगजेबाला कळलं तेव्हा त्याने जाफर खान अमीरची ताबडतोब आग्र्यावरून अफगाणिस्तानमध्ये बदली केली आणि सोळाशे सत्तर मार्च महिन्यामध्ये त्याला मरण आलं. हे मरण कसं आलं, काय आलं याचा इतिहास आपल्यासमोर नाही, परंतु हे सगळं संशयास्पद आहे. म्हणजे ही घटना या पार्श्वभूमीवर मला संशोधनाची वाटते आणि हा संदर्भ house of Shivaji sir Jadunath Sarkar यांनी लिहिलेल्या पृष्ठ क्रमांक एकशे त्रेसष्टवर आलेली आहे. म्हणजे बंधूंनो लक्षात घ्या की शिवाजी राजांचं हे राज्य हे परकीय जुलमी व्यवस्थेच्या विरोधात होते, आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिवरायांनी जसं अफजल खानाला मारलं तसंच तरुण मुलीवर अत्याचार करणाऱ्या बाबाजी गुजर यालाही शिवाजी राजांनी पनिशमेंट केलेली आहे, लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी यालाही ठार मारलं. म्हणजे एक मुसलमान होता, एक मराठा होता, एक ब्राह्मण होता. पण यावरून हे सिद्ध होतं की शिवाजी राजांचं स्वराज्य हे कोणत्याही एका धर्मासाठी किंवा एका धर्माविरुद्ध लढत नव्हतं. ते सज्जनांचं रक्षण, दुर्जनांचा नायनाट ही शिवाजी राजांचं व्हिजन होतं आणि शिवरायांनी त्यासाठी आपलं वर्चस्व पणाला लावलं होतं. शिवाजी राजांचा इतिहास हा मानवतावादाचा, धर्मनिरपेक्षतेचा आणि सर्व धर्मांना समान न्याय देणारा इतिहास आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग शिवाजी राजांच्या काळातले समकालीन जे इतिहासकार आहेत, जे चरित्रकार आहेत, ज्यांनी ग्रंथ लिहिले, शिवभारत ग्रंथ लिहिला लिहिण्यात आला, राधव महा राधा माधव विलास चंपू नावाचा ग्रंथ, सभासद बखर, जेधे शेकावली, हे सगळे समकालीन साहित्यामध्ये शिवाजी राजांचा हा संपूर्ण इतिहास समतेचा आहे, धर्मनिरपेक्षतेचा. तरीसुद्धा अलीकडच्या काळामध्ये कथा कादंबऱ्यांमध्ये, नाटकांमध्ये शिवाजी राजांची जी प्रतिमा आहे हे मुस्लिम विरोधी रंगवण्यात आलेली आहे आणि समाजात महाराजांच्या नावाखाली जे काही जातीचं धर्माचं विष पेरण्यात यावं जे येतं आहे ते मात्र या निमित्तानं थांबलं पाहिजे. आणि साडेतीनशे वर्षाच्या या राज्याभिषेकाच्या निमित्तानं शिवाजी राजांच्या चरित्राचं, एकंदरीत मराठ्यांच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाचं आपण पुनर्मांडणी केली पाहिजे, त्याचा पुनर्अभ्यास केला पाहिजे आणि संशोधनावर, अभ्यासावर आधारित शिवाजी राजांचा इतिहास लोकांसमोर मांडला जावा. ही मिशन I एसच्या या साडेतीनशे व्याख्यानमालेच्या पाठीमागची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या पार्श्वभूमीवर या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करावं आणि हे व्हिडिओ अधिकाधिक बघावे, जेणेकरून शिवाजी राजांचा इतिहासाची ही नवीन पुनर्मांडणी, संशोधनावर आधारित आणि पुराव्यावर आधारित ही मांडणी लोकांपर्यंत पोचेल आणि त्यातून शिवाजी राजांची ही जी प्रतिमा आहे हे नव्या अंगानं लोकांसमोर येईल असा विश्वास मला वाटतो. मित्र हो, शिवाजी राजांची ही धर्मनिरपेक्ष संकल्पना, शिवाजी राजांची ही महाराष्ट्र धर्माची संकल्पना पूर्वार्ध भागामध्ये आपण पाहतो आहे आणि उत्तरार्ध भागामध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया आणि शिवाजी राजांच्या धर्मनिरपेक्ष संकल्पनेचा इतिहासावर आधारित आणि पुराव्यावर आधारित नवी मांडणी आपण करूया. तोपर्यंत मी थांबतो आणि सर्वांचे आभार मानून जय जिजाऊ, जय शिवराय.